नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण एक विषय चर्चेसाठी घेऊन आलो आहे. आजचा विषय आहे मूत्राश्मरी म्हणजे मुतखडा. मुतखडा पाडण्यासाठी आयुर्वेदामध्ये कुठले उपाय सांगितलेत, घरगुती कुठले उपाय सांगितलेत, जे सहजसहजी आपल्याला घरगुती पद्धतीने करता येतील असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला आहे की कुळीथ. कुळीथ म्हणजे हुलगं. हुलग्याचं जर चूर्ण बारीक करून ठेवलं आपण, चूर्ण करून ठेवलं, त्याची पावडर तयार केली आणि दोन चमचे हुलग्याची पावडर किंवा चूर्ण, पीठ म्हणलं तरी चालेल, ते सकाळ संध्याकाळ दोन टाईम जर पाण्यात मिसळून ऊन पाण्याबरोबर गरम पाण्याबरोबर जर घेतलं तर जे हुलगा आहे ते मूत्राशय म्हणजे खडा फोडण्यामध्ये खूप चांगलं कार्य करतं आणि तो खडा फुटतो आणि लघवी वाटे पूर्ण हळूहळू बाहेर पडतो. आणि त्यामुळं जे काही मुतखड्यामध्ये खड्डा वगैरे पडलेला असतो किडनीमध्ये तो सुद्धा भरून येण्यास चांगली पद्धतीने मदत होते हुलग्यामध्ये. त्यानंतर दुसरा म्हणजे गोखरू चूर्ण. गोखरू म्हणजे गोक्षूर. हे एक आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला हे चूर्ण सहजसहजी उपलब्ध होईल. गोखरू चूर्ण घ्यायचं. त्यानंतर सातूचे सातूचं पीठ एक दोन चमचे घ्यायचं. गोखरूची चूर्ण किंवा पावडर जी आहे ती एक चमचा घ्यायची आहे. सातूचं पीठ जे आहे ते दोन चमचे घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ एक चमचाभर घ्यायचं आहे. असं हे तिन्ही मिळून जर गरम पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ दोन टाईम घ्यायचं आहे. काय करायचं आहे, गोखरू चूर्ण म्हणजे गोक्षूर चूर्ण, सातूचं पीठ आणि नाचणीचं पीठ हे तिन्ही मिक्स करून सकाळ संध्याकाळ जर दोन वेळाला घेतला किंवा एक एक चमचा जरी तिन्ही घेतलं तरीसुद्धा चालतं. तिन्ही एक एक चमचा सकाळ संध्याकाळ जेवण केल्यानंतर तुम्ही किंवा जेवणाच्या आधी घेऊ शकता. जर हे घेतलं तर जो मुतखडा आहे तो चुरा होऊन पूर्णपणे लघवी वाटे बाहेर पडून जातो. त्यानंतर अजून एक चांगला उपाय म्हणजे की खडा फुटण्यासाठी क्षारांची गरज असते. जसं की क्षार जे आहेत ते त्यातलं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे ग्रंथामध्ये की कदली क्षार. कदली क्षार म्हणजे केळीचं क्षार. ते कसं तयार करायचं किंवा कसं आपण सहजसहजी घरी उपलब्ध करू शकतो, तर केळीचं एक आपल्या बागेत किंवा शेजारी कुठे केळीचं जर खुंट असेल, झाड असेल तर त्याचा केळीच्या मधला भाग जो आहे तो कापायचा असतो आणि त्यात एक खड्डा तयार करायचा किंवा ते जे आत खोड जे आहे त्या खोडाचं पाणी हे एकत्र करून घ्यायचं.
त्या खोडात आत जर आपण एक थोडंसं उकरलं आणि थोडासा खड्डा तयार केला तर एक पाच सहा तासांनी त्यामध्ये पाणी जमा होतं, किंवा आपण पिळून जरी काढलं तरीसुद्धा ते चालतं. ते केळीच्या खोडाचं जे पाणी आहे ते म्हणजेच कदली क्षार, ते सकाळ संध्याकाळ तुम्ही एक दोन टाईम किंवा रोज सकाळी एक पेलाभर जर तुम्ही घेतलं तरीसुद्धा मुतखडा हा पूर्ण भुगा होऊन चुरा होऊन चांगल्या पद्धतीने बाहेर पडतो आणि परत होतही नाही. इतकं त्या कदली क्षाराचं महत्त्व ग्रंथामध्ये, आयुर्वेदिक ग्रंथामध्ये, मूत्र मूत्राश्मरीमध्ये, मुतखड्यामध्ये सांगितलेलं आहे. हे सगळं करून सुद्धा जर तरी पण जर मुतखडा पडला नाही, मोठा असेल, दहा एम एम, सोळा एम एम, पंधरा एम एमचा असेल तर आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेला कल्प आहे की गोक्षुरादी गुग्गुळ वटी, गोक्षुरादी गुग्गुळ वटी लिहून घ्या किंवा पाठ करून घ्या. गोक्षुरादी गुग्गुळ वटी ही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला सहजासहजी उपलब्ध होईल. ही जी वटी आहे, टॅबलेट आहे, स सकाळ दुपार संध्याकाळ दोन दोन टॅबलेट तीन टाईम घ्यायचे आहेत. ह्याने शंभर टक्के तुमचा पूर्णपणे जो खडा आहे तो कसलाही असू द्यात की कोणत्याही प्रकारचा असू द्यात, तो भुगा होतोच, चुरा होतोच आणि तो लगेवी वाटे हळूहळू पूर्णपणे बाहेर पडून जातो. एक महिना, दीड महिना, दोन महिने जसं खडाची साईज आहे त्याप्रमाणे तो हे गोक्षुरादी गुग्गुळवटी आपण चालू ठेवू शकता. ह्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीत, किडनीवरची किडनीवरती याचा कुठलाही ताण येत नाही. उलटं किडनीचं फंक्शन जे आहे ग्लोमेरुलाचं ते अगदी चांगल्या पद्धतीने सुधारतं आणि खडा परत अजिबात कधी होत नाही. तर अशा पद्धतीनं हे अगोदर सांगितलेले घरगुती काही उपाय आणि हे जे आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेला जो कल्प आहे तो सांगितलेला, आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेला जो हा कल्प आहे गोक्षुरादी गुग्गुळ, हे वापरून बघा तुम्ही. इतर कोणाला आपल्या घरामध्ये शेजाऱ्याला कोणाला असेल तर त्यांनाही हे सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर स्वतःही लाईक करा आणि इतरांनाही शेअर करायला विसरू नका. तर असाच व्हिडिओ एखादा आरोग्याविषयी चर्चा करण्यासाठी आपण पुढच्या वेळी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.